भावानो, असं रूममेट भेटायला लय नशीब लागते भावानो. कधी कधी राग येतो सगळ्यांचाच आणि कधी
मला तर लय राहतो तुझा, माहिती आहे का, लय लय वाईट का.
कधी कधी लय राग येतो सगळ्यांचाच आणि कधी कधी एवढं प्रेम त्यांच्यावर येतं काय विचारू नका. और क्या बोल सकता हूँ मैं तुम्हारे लिए? तुम प्रीत हो, तुम मीत हो, तुम संगीत हो, तुम प्रेम हो. ओम भगनी भागो हरी.
झाला की, झाला की.
तर भावानं आपल्याला हे दोन सोलून दिल्यात, त्याचं तिथं सोलायला लागलाय आणि माझ्या ताटात हे ठेवलंय सोलून खायासाठी. इतकं आपल्या भावाचं प्रेम आपल्याला भेटायला लागलंय. खूप खूप thank you भावा.
सोनाजीराव, सोनाजीराव बोलायचं नाही.
अरे थांब थांब थांब. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका डेली ब्लॉगमध्ये. तर मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. तर मित्रांनो, आम्ही आत्ता जिमवरून आलोय, दररोज येतो तसं. आणि जिमवरून आल्यानंतर एक नवीन डाएट ट्राय करूया म्हणून जरा असा एक प्रयोग केला आहे. कारण मी घरात पण असताना मी तो बनवलेला, माझ्या मित्रानं बनवला आहे ना तसा मी बनवायचा ट्राय केला होता, तो व्हिडिओ पण बनवलेला, ते काही सक्सेस झालं नाही, गंडलं सगळं, आपल्याला काही ते जमलंच नाही. मग आता रूमवरती आलो आहे आमच्या, तर म्हणलं रूमवरती सोना जसं सांगाल तसं जरा बनवू म्हणून ते आणलं मी सोया चंक्स. सो खालनं कोणतरी आणलं आहे, कोणा काय विषय नाही. तर ते सोया चंक्स आणलं आहे आणि ते बनवणार आहे. तर रूममध्ये जाऊया मित्रांनो आणि बघूया ते कसं कसं बनवायचं आहे. आता ते मी शिजत घातले, म्हणजे शिजवायला घातले. आता बघू आता काय विषय. मी आणि सोना आवरायला लागलो, जिमवरून आलोय. आपल्याकडे चालू आहे जरा मेकओव्हर चालू आहे.
ए,
स्किन केअरवरती भाऊचं जास्त लक्ष आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आम्हाला पण कधी जरा सांगत असते नॉलेज, स्किन केअर करा वगैरे असं, आम्ही पण करणार आहे. आणि हा एक गडी आपला झोपला आहे, तरी जरा तब्येत खालीवर झाले, त्याला आज कॉल नाही आलेला कोणाचा. आणि हा एक आहे थंडीनं कुडकुडायला लागले म्हणून जर्किंग घालून बसलाय रॉकस्टार वाणी, खाली मंडी घालून पण बघते. तर आता तुम्हाला दाखवतो मी काय बनवलंय ते. तर मित्रांनो, हे सोया चंक्स आहेत आणि त्यातच आम्ही अंडी उकडत टाकलेत, काय विषय नाही. एका दगडात दोन पक्षी मारायचा आम्ही जरा प्रयोग केला आहे, बघू आता ते काय होते. नाही अंडी तुटत्यात फुटत्यात काय माहिती काय होते. तर हे असं आम्ही केले ते, आणि अंडी साईडला काढून ते सोलून घेणार खायसाठी, आणि बाकीचा इथे त्याचा तो डाएटचा विषय होता तो बनवणार आहे. बघू आता ते कसं बनते. तर चला बघूया कसं बनते. तर मित्रांनो, आपला भाऊ आपल्यासाठी लय कष्ट घ्यायला लागलाय, म्हणतोय तू रेसिपी बाबा गंडवल्यास काहीतरी करू नको खाण्याचं पिणं, माझी मी तुला सांगतो कसं करायचं ते, आणि नंतर तू करायला चालू कर. भावानं आपल्या सहकार्य आपल्याला चांगलं केलंय, काय विषय नाही. म्हणजे आजचा प्रोटीन इंटेक आमचा थोडासा काय होईना चांगला होईल असं वाटतंय. आणि आमचं बेसिकमध्ये सगळं सांडायला लागलंय असं आम्हाला वाटायला नाही ना, काय सांगलेलं.
नाही नाही, मी एकच सांगलं होतं ते.
ए भाई, एक मध्ये 1.5 ग्रॅम प्रोटीन आहे, असं नको करूस.
ए 1.5 ग्रॅम बोलते काय त्याच्या, काय बोलून गेला.
तर मित्रांनो आता बघू, भावानं आपल्याला जरा सहकार्य केले आणि जरा त्याचं तोंडात घास चारेपर्यंत सहकार्य असावं असं वाटतंय आम्हाला. तर मित्रांनो हे असं आम्ही पाणी त्यातनं पिळून घेतलंय, म्हणजे मी नाही घेतलेलं, माझ्या भावानंच घेतलं पिळून. यात जरासुद्धा पाणी गड्याने ठेवलं नाही, सगळंच्या सगळं काढून घेतलंय. आणि नंतर ते भाजायचं असते बोलला, म्हणजे त्यातलं पाणी सगळंच निघून जाते आणि मग ते खाताना छान वाटते. तर बघू आता.
काय
तर मित्रांनो गॅसच पेटना झालाय बघा, आमच्या दोस्तांनी ठेवलंही आणि गॅस सगळा इजवून टाकला.
अर्धा
आता हे कधी पेटायचं, 2 तास लागतील भावा.
झिंगट काय माहिती.
ओम भगनी भागोदरी.
झाला की, झाला की,
काय विषय नाही. आणि एकदा ओम भगनी भागोदरी फुस.
झाला झाला झाला.
काय विषय नाही. चलो पहिली स्टेप आपण फॉलो करू.
Don't try this at home करणार.
मित्रांनो don't try this process, आम्ही फक्त असंच चेष्टा म्हणून केलं आणि ती खरं खरं झालं. ओके, सो आपण नेक्स्ट स्टेप वर वळू. आमचं राशन संपलंय, याच्यावर ओळखा, काय विषय नाही. जरा गॅस कमीच करतो नाही का, मेमरी फुल राहणार आहे माझी असं वाटतंय. लय थोडंसं झालं राहिले नाही का. हे तेलाचा वापर अगदी कमी करणार मी, अगदी कमी कर. ओके, तुमच्या चवीनुसार तेल घ्या. तर मित्रांनो रेसिपी आपण बनवतोय, तर रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही नवीन एक चॅनल ओपन करणार आहे, सोनाज किचन. ओके, सो त्यामध्ये तुम्हाला सगळे पदार्थ करून मिळतील.
नको नको नको, तेवढं हाईप नको मला, गरज पण नाही.
ओके, आणि काय काय लागणार आहे? इन्ग्रेडियंट्स
काढलंच नाही तू, तुला म्हणलं का टमाटा घे, कोथिंबीर
ए रिपीट रिपीट, ए रिपीट, ए परत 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 परत, आताच ते परत, आता जे बोललास ते परत.
टमाटर आहे. ओके, टमाटर. आता जे आम्ही इन्ग्रेडियंट्स घेणार आहे का नाही ते आम्हाला भाव सांगतोय. तर काय काय घेऊ दादा? चटणी बिटणी काय काय सगळे बाकी.
हे घेतलंय मित्रा, सगळं घेतलं तुला मी.
ओके, सगळ्यात मेन गोष्ट, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आणि घडवलेलं, तेव्हा मेन गोष्ट ही.
अंदर आहे.
आता काय कांदा टाकू. मित्रांनो कांद्याचा वास आता टाकल्या टाकल्या छान आलेला आहे.
जिरा पण टाकला बघ, जिरा जिरा टाक.
हे आहे जिरं.
कर ना, कर ना, काय नाही टाकायचं
आता काय टाकायचं?
तेलच कमी टाकलंय ना.
हा होय, तेल नको आहे जरा पण मला. सो काही सोया चंक्स आपलं त्यात गेल्यात.
ते झालेलं आहे.
सोया चंक्स म्हणलं की सोया चंक्स नाही.
हो, बाद झालं, परत त्याला चांगलं.
तर मित्रांनो गॅस जरासा मोठा करायचा आहे, मंद आचेवर न ठेवता मोठ्यामध्ये करायचं आहे त्याला. ओके, भावानं आपल्याला रेसिपी शिकवायला चालू केले. तर बघू शकता याला पाणी सुटले, म्हणजे याचं पाणी बाहेर निघतंय काय? पाणी सुटले म्हणजे ओके, खाली चिटकाय लागलं सोना.
काढ ना दोष परत ना परत करूया. जास्त कमी कर, लय नको करू करू.
ओके, तो मंदच आशा ठीक आहे. <laughs> मंद आशेवरती, आशेवरती का आशेवरती बाबा,
काय नाही.
मंद आशेवरती ठीक आहे, काय नाही. सोना किचनचा पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामुळे काय विषय नाही. खाराट गोट नका करू दादा.
हे टाकलं मी.
मंद आशा गाईस, गाईस मंद आशेवर आहे का आशेवर आहे आम्हाला काय माहित नाही, आम्ही डायरेक्ट म्हणले. सो आम्ही कोणत्या मुलीचं वगैरे असं काही नाव घेत नाही, आम्हाला ते नाव आता लक्षात आलं. आशा म्हणल्यावर लक्षात आलं, नाही मुलीचं नाव आहे कुठल्या तरी, नाही नाही असं नको घ्यायला, चांगलं नाही. सोना व्हिडिओच्या नादात खराब जर झालं रिपोर्ट मारणार चॅनलला तुझ्या direct.
हा.
Okay, direct report, Sona's kitchen delete delete direct.
सोनाच kitchen, सोनाच kitchen दिले डायरेक्ट. काय टाकायचे काय तुला?
तुझी इच्छा, ॲज your wish, माझं काय नाही, तू जसं बनवलेलं तसं मला पाहिजे.
तुला
सो गाईज मी फक्त हे असं शेक करायचं काम करतोय बरं का भावा, बाकी मला काय माहित नाही, भावानं ते काय सांगितलंय, मी फक्त असं शेक करतो इकडं तिकडं.
आणि तू ठेवले का
हा तेच आहे, खाली आणलेलं काहीतरी माझ्या पायाविषयी. सो अंड फोडायची मला टॅक्ट माहित नाही, भाऊच आपल्याला टॅक्ट सांगेल.
त्यात थोडीशी कोथिंबीर किंवा टाकणार बाहेर लागलं रे.
नंतर टाकली तर छान होईल.
आणि नंतर टाक.
हे त्यात अरे अंड्या साईडला हे कर, त्यातलं एखादं फुटून हे होईल.
अरे मी आहे ना, मी आहे.
अरे त्यातलं कवच आहे ना, त्यात पडेल, नंतर ते सापडत नाही.
तेच म्हणलं मी आहे.
ठीक आहे, सॉरी सर, सॉरी गाईज, भावात नाही ऐकणार झालं. ह्यानं जे अंड फोडलंय काय विचार नका, डायरेक्ट हलवाय चालू करू असं,
हो.
मागचा पुढचा न विचार करताना.
नुसता विचार करता.
गॅस बघ
टाक ना, कर ना, हे कर ना, थोडस वाढ आता.
त्याच्यात जर अंड्याचा वास आला सोना तर मी अजिबात खाणार नाही, तुलाच खायला लावणार. मागच्या टायमाला अंड्याचा वास आलता म्हणून.
अरे तू कर ना, मी आहे ना, तू काय काय करतोय तू तुझ्या याला? तू माझं खाल्लं ना त्या दिवशी मी केलेलं.
हा तीच की, पण ही मला का नाही
थोडा अंदाज ना आणि थोडा जरा थोडं.
थोडासा येऊ दे, जास्त नको नाही का.
तुझी तूच कर बाबा, ते हलवायचं काम. गाईज अँड बॉईज, आपला भाऊ आज मस्तपैकी रॉकी स्टार झालाय. मस्तपैकी जर्किंग बिर्किंग घालून नाही गडी, काय विषय नाही. आणि भावानं आपल्याला सक्कर केले.
जर्किंग नाही, शर्ट आहे ते.
काय झालं?
चुकला, शर्ट आहे ते.
शर्ट आहे तिथं.
हा.
मित्रांनो, दिसायला हे असं दिसायला लागलंय. आता खाल्ल्यानंतर कशी टेस्ट लागते कुणास ठाऊक. भावानं केलंय याचा अर्थ छानच लागणार आहे. येस, अंड्याचा वास आला मला भावा. भावा मला अंड्याचा वास आला, अंड्याचा वास आला. आता माझं काही खरं नाही.
याला सांग ना थोडं, येड्या वाटत.
काय मला आता अंड्याचा वास आलाय. आता मी खातोय का नाही माहित नाही, सोनाचं ते खावं लागणार आहे असं वाटतंय मला. काय विषय नाही, बघा आता काय विषय.
अरे
सोना जीव मुठीत घेऊन आहे बरं का. मी लेट झालाय, सकाळी लवकर पण उठायचं आहे, जेवायचं पण आहे, झोपायचं पण आहे. भावावर तेवढा विषय आहे, काय विषय नाही. भावावरती तेवढा विश्वास आहे, भाव आपलं काम व्यवस्थित करणार आहे. संपला विषय. भावानं हां माझी काय चूक झाली ती आता माझ्या लक्षात आलं. तो जास्त वेळ असं परतवायला लागलाय आणि मी थोडंसंच परतवून आलतो, त्याच्यामुळे ते अंड शिजलं नव्हतं. राईट राईट भावा. तरी म्हणलं भाऊ ह्याच्यासोबत जास्त खेळतो, ह्याचा अर्थ माझंच काहीतरी गणलेला विषय होता. काय हरकत नाही, बघू आता हे खाल्ल्यानंतर टेस्ट केल्यानंतर दाखवतो तुम्हाला किती छान लागणार आहे ते. आमचा ह्यो आशुतोष भाऊ आमच्यासाठी कष्ट घ्यायला लागलाय, त्यात घालायला कोथिंबीर टाकायला लागलाय, कारण ते अंड्याचा वास येतोय का नाही ते सहन होत नाही मला, म्हणून भावानं आपल्या कोथिंबीर घेतल्या वास कमी व्हायला. भावा thank you. असंच भावा साथ दे, तुझ्या साथीमुळे माझी बॉडी बनणार.
तू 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 तू
तुझा पण त्यात लय मोठा वाटा आहे, काय विषय नाही.
तू दे ना, ए ते दे ना,
काय परत ही प्लेट आहे आणि या प्लेटमध्ये आता आम्ही ते टाकणार आहे, म्हणजे त्यातच आम्ही भात बनवणार आहे.
ते परत दे परत.
आमच्याकडे टोपाची कमतरता आहे. सोनाच किचनमध्ये थोडंसं आता जसं चालू करणार आहे तसं हळूहळू सगळ्या गोष्टी येतील, तेव्हा तुम्हाला दाखवतो आम्ही.
नको ना काहीतरी माझं चॅनलचं नाव किंवा माझं नाव खराब करू नकोस.
ए मग ह्याच्यामुळे तुझं नाव खराब होणार.
माझा टॅलेंट माझ्यापाशी राहून दे, जगाला दाखवू नको.
ओ my God, मला आता मुसेवाल्याचं ते हे आठवते, सिद्धू मुसेवाला, अगर तू जिंदा है तो नजर आना जरूरी है.
नहीं, मैं जिंदा हूँ, मेरे को मालूम है, और मैं खुद में जिंदा हूँ, ये मेरे लिए काफी है.
ओ my God, क्या लाइन बोल के गया भाई.
ओके भाई,
बिग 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 लेजंड, खतरनाक माणूस. तर भावांनो आता आम्ही हे बनवले.
नुसतं जरी खाल्लंस तू तरी काय हरकत नाही आता.
होय, आता भावानं आपल्या हे घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी ती डिश एकदम मस्तपैकी सजवत आहे भाऊ आमचा मला खाण्यासाठी. काय विषय नाही भावांनो, तुमच्यासाठी काय सांगू, तुमच्यासाठी मी काय सांगू, तुमच्यासाठी काय सांगू मी, तुमच्यासाठी काय पण एवढंच बोलू शकतो, अजून काय बोलू मी? हाँ, और क्या बोल सकता हूँ मैं तुम्हारे लिए?
काय आठवलं तर सांगा. काय आठवलं ते?
तुम प्रीत हो, तुम मीत हो, तुम संगीत हो, तुम प्रेम हो.
ए, this only ready.
This only for you भाई, ऐसा बोलना जरा. हाँ.
अरे चुकता है, समजने वाले.
<laughs>
पता उसको.
विषय नाही काफी.
ए भाई, तू आता इंग्लिशचा क्लास लाव माझ्या पाहिजे. 7 ते 8 क्लास आहे आपला, 3 मुलं आहेत फक्त, चौथा तू. ओके.
ओके.
<laughs> तर भावांनो,
फी
हे तेल संपलं का आपलं?
तेरे लिए फुकट भाई, तेरे लिए क्लास फुकट, सब फुकट तेरे लिए.
तेल संपलं का? तेल संपलं का आपलं?
हा, तेल संपलेलं आहे. सो गाईज, एक नंबर डिश दिसत आहे आता.
ह्यात फक्त थोडंसं राहिले काय, टमाटो ठेवायला येतं आणि
हे बघ, कापून वरून जरी टाकलं का तू तरी, हा, सगळे
हा, सलाड.
हा
वरून जरी टाकलं तरी चालेल.
ओके, काय विषय नाही.
एवढंच राहिले ते तुमचं.
ठीक आहे, तुम्हाला दाखवायसाठी मित्रांनो मी ते हे म्हणते ते ट्राय करूया आपण, काय विषय नाही. गॅस पेटवला आहे आणि गॅस आवाज आता येणार आहे, कारण आम्ही भात ठेवायला लागलोय. तर जेवायला पटवून बसतो, भात शिजल्यानंतर आणि तुम्हाला दाखवतो माझं जेवताना किती टेस्ट छान लागते त्या dish. Okay, bye bye.
पण माझं काय
So guys, ह्याच्यावरती आम्ही टाकणार होतो टोमॅटो, पण नको म्हणलं, टोमॅटो टाकण्यात काय अर्थ नाही, त्याच्यामुळे काय विषय नाही, टोमॅटो राहू दे.
तेव्हा त्याकडे भात पण संपलं, भात आणायला लागला.
9:30 9:45 वाजले असतील, सॉरी 10 वाजून गेलेत. तर मित्रांनो, हे माझ्या मित्रांनी हे मला बनवून दिले, तर ह्याची टेस्ट करतो.
ए अरे पाणी मी
ए भावनो, तुम्ही टेस्ट करा की आधी भाई, तुम्हारे लिए कुछ भी
खाना खाना खाना. अरे खा रे, तू खा पहले, मैंने बनाया तेरे लिए भाई, जान भी आ चल खा ले.
संपला विषय. तर भावानं मी एकदा ट्राय करतोय, तोंडात असा पहिला घास घालतोय आणि बघतोय ती चव कसं आहे. खतरनाक विषय भावा, एक नंबर विषय आहे.
ए बस की दोन दोन घेतलं बस ना.
ह्याच्यात पण किती आहे ना, दोनच आहे ना त्यात.
याच्यात किती टाकलं तू पहिलं?
तर मित्रांनो, क्लास एकदम क्लास टेस्ट लागला.
त्यात दीड आहे.
काय मी जसं बनवलेलं का नाही त्याच्यात 10 पटीनं जास्त आहे, म्हणजे ह्याचा आणि त्याची काय कम्पॅरिझनच करता येणार नाही, एवढं छान आहे. एक नंबर भावानो, खूप खूप thank you भावा.
सोनाजीराव, सोनाजीराव बोलायचं नंतर बोलायचं.
सोनाजीराव, खूप खूप thank you तुमचं.
हा
ओके, धन्यवाद, असंच प्रेम राहू दे. आणि आशुतोष भाई, तुझं पण खूप खूप thank you. हा, खूप खूप प्रेम माझ्याकडून मित्रांना माझ्या. अशी डिश मी आता शिकणार आहे, मला शिकवा भावा.
हो.
ओके, काय विषय नाही, मला तो शिकवल आणि तुम्हाला पण मी अनेकदा मी हे बनवून तुम्हाला दाखवणार, काय विषय नाही. तर आता जेवतो मी, म्हणजे ही डाएट मी संपवतो आणि जेवायला घेतो. डिनर टाईप आपला जरासा अंधार करून आम्ही जेवतो आणि मग झोपी जातो. तर मित्रांनो, मी फक्त हेच खात होतो. तर भाऊ आपलं म्हणलं, म्हणजे आपला सोनाजीराव म्हणला, तू एकदमच सगळा जेवायला बस, म्हणजे तुला सगळंच एकदम तुझं पूर्ण होईल जेवणाचं सगळा सीन. तर भावानं आपल्याला हे 2 सोलून दिल्यात, त्याचं तिथं सोलायला लागलं आणि माझ्या ताटात हे ठेवलंय सोलून खायासाठी. इतकं आपल्या भावाचं प्रेम आपल्याला भेटायला लागलंय. हा भाऊ आता झोपून उठलाय, जरा तब्येत भावाची डीम आहे म्हणून. ह्यो पण आपल्याला लय सपोर्ट करते आणि हा पण भाई आपल्याला, हा आशुतोष भाई पण आपल्याला लय सपोर्ट करते. तर भावानो, असं रूममेट भेटायला लय नशीब लागते भावानो. कधी कधी राग येतो सगळ्यांचाच आणि कधी कधी
मला तर लय राहतो तुझा, माहिती आहे का?
कधी कधी लय राग येतो सगळ्यांचाच आणि कधी कधी एवढं प्रेम त्यांच्यावर येतं काय विचारू नका. आता इतकं मस्त फील व्हायला लागलं का नाही काय विचारू नका. आता गर्लफ्रेंड नसली तर चालेल, पण अशी दोस्त पाहिजे असंच वाटायला लागले. पण गर्लफ्रेंडशिप कमी काही पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे गर्लफ्रेंड पण पाहिजेच, बरोबर ना?
आम्हाला नकोय म्हणून तुझी, आम्हाला नको तुझी.
हा माझी चल तुम्हाला देऊ, काही इच्छा नाही. भावाची भावाकडे आहे, त्याच्यामुळे काही इच्छा नाही. भाव हस की जरा गर्लफ्रेंडचं नाव काढलंय असं का? आजारी पडलंय म्हणून काय गर्लफ्रेंडला विसरला? आजारी पडले विसरलाच गर्लफ्रेंडला? काय लक्का बॉयफ्रेंड, कसला बॉयफ्रेंड होईल या जगात? हे असलं बॉयफ्रेंड टिकणार नाही. लवकर लवकर बरं आणि गर्लफ्रेंडला वेळ दे. तर हा गर्लफ्रेंडला वेळ देतोय, मी माझ्या जेवणाला वेळ देतो. तर आता हा असा आपला सगळा डाएट आहे, एवढा असं जेवतो आणि झोपी जातो. तर मित्रांनो इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असता तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला ब्लॉग असं नवीन नवीन येत राहतील, काहीतरी काहीतरी नवीन नवीन थोडं थोडं येत राहील, पण कंटिन्यू मी dailyvlog करणार आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. So tata, bye bye, good night, see you. तर भेटू आपण अशाच एका नवीन डेली ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.